नमस्कार सर.
नमस्कार.
देवराम लांडे यांच्या घरी भेट द्यायचं नियोजन काय नक्की?
खरं तर आज सगळे शिरूर लोकसभा मतदारसंघातील सगळे हबप, प्रवचनकार आणि कीर्तनकार यांच्यासाठी आपण संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एक आरोग्य शिबिर घेतलेलं आहे आणि यातलं पहिली ही सुरुवात हे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त होतं आहे आणि याची सुरुवात ही जुन्नर तालुक्यातून झाली आणि कोंडाजी बाबा डेरे आश्रमामध्ये याचा हा पहिला कॅम्प होता. आणि देवरामजी लांडे हे खरं तर आमचे जुने स्नेही आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या कामाविषयी हा एक कायम आधार आहे. त्याचबरोबर आपण आदिवासी भागाच्या संदर्भामध्ये काही फार महत्वाकांक्षी प्रकल्प करतो आहोत. म्हणजे आदरणीय साहेबांच्या वाढदिवसानिमित्तच मोफत फिरता दवाखाना हा येत्या आठवड्याभरामध्ये आपण सुरू करतो. हा तीनही तालुक्यातल्या आदिवासी भागात असेल. इतकंच नाही तर तुम्ही बनकर फाटात भीमाशंकरचा जो हायवे आहे या हायवेची आपण मंजुरी आणलेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र जे आहे जे संपूर्ण पश्चिम पट्ट्याचा चेहरा मोहरा बदलणार आहे, हे राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्राचं आयुष मंत्रालयानं प्राथमिक मंजुरी दिलेली आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून याचा DPR बनलेला आहे आणि आता हा अंतिम मंजुरीसाठी आयुष मंत्रालयाकडे गेलेला आहे. हे जेव्हा केंद्र इथे सुरू होईल त्यानंतर एक फार मोठा बदल, कारण याच्यामध्ये रिसर्च आहे, याच्यामध्ये आंत्रप्रेन्योर ट्रेनिंग आहे, म्हणजे आदिवासी भागातील तरुणांसाठी त्यांना उद्योजक करण्याच्या दृष्टीनं हे केंद्र राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र हे फार महत्त्वाची भूमिका बजावेल. हे प्रकल्प मार्गी लागतात. त्याचबरोबर जो तळेगाव चाकण शिक्रापूर हायवेवरचा लोड कमी करण्याच्या दृष्टीने आपण कर्जत, वाडा, राजगुरुनगर, शिरूर हा पर्यायी मार्ग हे करतोय. याचं आता सर्वेक्षण PWDच्या माध्यमातून होतंय. असे अनेक प्रकल्प होत असताना या भागातल्या नेतृत्वांना त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय मार्गदर्शन, नांगरे गुरुजी असतील, लांडे साहेब असतील, आमचे मारुती असतील, हे सगळीच या संपूर्ण पश्चिम पट्ट्यामध्ये सातत्यानं काम करणारी ही जी नेतृत्व आहेत यांना विश्वासात घेणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे त्यांच्याशी या भेटीगाठी आणि त्यांचं मार्गदर्शन ही नेहमीची गोष्ट आहे.
कालच देवराम लांडे असे म्हणाले की मी राष्ट्रवादीमध्ये नाराज आहे, आमच्या आदिवासी भागाला आमदार न्याय देत नाही, कमी निधी देतात.
नाही, खरं तर हा माननीय आमदारांचा आणि हा त्यांचा जो काही मुद्दा असेल यामध्ये नक्कीच मी त्यांच्या बाजूनं जी काही मध्यस्थी मित्र म्हणून करता येईल, या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून करता येईल, त्यासाठी ही नक्कीच मी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करेन. कारण निधीच्या बाबत जर म्हणाल तर आता महाराष्ट्राचं राजकारण ज्या पद्धतीनं चाललंय हे राजकारण पाहता एकूण निधीची विरोधी पक्षातल्या लोकांची जर पत्र आपण बघितली तर या पत्रांची आता ढीग लागायला लागलेला आहे. त्यामुळे हा निधी मिळण्याच्या दृष्टीने ही मारामार थोडीशी होतीये. पण मला अशी अपेक्षा आहे की आता अजितदादा पालकमंत्री झालेले आहेत पुणे जिल्ह्याचे, त्यामुळे अजितदादा आता या पद्धतीनं जी 2 वर्ष ज्या फाईल साठल्या होत्या विरोधक आपले या गटातले त्या गटातले असा कोणताही भेदभाव न करता मुळात जनतेचा पैसा आहे, जनतेच्या टॅक्सचा पैसा आहे, तो जनतेच्या कामांसाठी लागतो. तर त्यामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाच्या व्यक्तीनं, कोणत्याही नेत्यानं हा कोणत्या गटाचा आहे, हा कोणत्या पक्षाचा आहे हे पाहू नये असं मला वाटतं. कारण विशेषतः शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 22.5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना लोकांच्या तेवढ्या अपेक्षा आहेत, लोकांच्या त्या गरजा आहेत, अनेक ठिकाणी जी कामं प्रलंबित आहेत, यासाठी ही निधीचं जे राजकीय दृष्टिकोनातून थोडंसं वाटपामध्ये विषमता आहे ही दूर होईल अशी अपेक्षा आहे.
देवराम लांडे यांना तुमच्या शरद पवार गटात घेणार आहात की कसं? आता तुम्ही इथं घरी त्यांना भेट दिलेली आहे, परंतु ते वारंवार म्हणत असतात की मी अतुल बेनकेंच्या सोबत आहे. आता काय घ्यायचं?
मला वाटतं गंभीर साहेब की यामध्ये प्रत्येकच गोष्ट मी राजकारणाच्या दृष्टीनं कधीही बघत नाही. मला वाटतं राजकारणाच्या पलीकडे मैत्री हा एक फार महत्त्वाचा धागा असतो. जेव्हा मी आदिवासी भागाच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये काही आग्रही भूमिका घेतो तेव्हा दिवस रात्र जी माणसं आदिवासी भागासाठी धावत असतात, त्यांच्या अडीअडचणीच्या वेळी असतात, तेव्हा या सगळ्या व्यक्तींचं मार्गदर्शन माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. ते कोणत्या गटात आहे, मी पुन्हा तेच म्हणालो की ते कोणत्या गटात आहेत हे महत्त्वाचं नाहीये, पण त्यांच्या माध्यमातून आदिवासी भागातल्या जे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने मला त्यांचं मार्गदर्शन मिळणं जास्त महत्त्वाचं आहे.
अतुल बेनके शरद पवारांच्या सोबत दिसत नाहीयेत. आता त्यांचा वाढदिवस झाला शरद पवार साहेबांचा, त्यामध्ये पण त्यांनी फारसा सक्रिय सहभाग घेतलेला नाही.
पवार साहेबांचा वाढदिवस यावेळी फक्त नागपूरला जी युवा संघर्ष यात्रेची सांगता सभा होती त्याच वेळी तो साजरा झाला आणि आमदार आता अतुल बेनके नागपूर अधिवेशनात आहेत. अधिवेशन संपल्यानंतर सविस्तर त्यांच्याशी एकदा चर्चा मी करेन आणि त्यानंतर त्याविषयी भाष्य करणं उचित ठरेल. पण मला असं वाटत नाही, कारण बेनके परिवाराचे आदरणीय पवार साहेबांशी फार जुने ऋणानुबंध आहेत आणि तब्बल 8 वेळा विधानसभेचं तिकीट हे एका परिवारात देण्याचं उदाहरण हे महाराष्ट्रात तुम्हाला अभावानच आढळेल. इतका जुना स्नेह हा बेनके परिवाराचा आदरणीय पवार साहेबांबरोबर आहे. त्यामुळे पवार साहेबांच्या विषयी आमदार अतुल बेनके यांची काय भूमिका आहे ते त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केल्यानंतर स्पष्ट करणं जास्त संयुक्तिक राहील. त्यावर अकारण तर्क कुतर्क लढवणं योग्य नाही.
कोल्हे साहेब, तुम्ही सुरुवातीपासून पवार साहेबांच्या सोबत आलात. देवराम लांडेंची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. तुमचा त्यांना सल्ला काय असेल?
माझा शिवजन्मभूमीतल्या प्रत्येक माणसालाच हा सल्ला आहे, पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येकाला हा सल्ला आहे की आपल्या समोर उदाहरण आहे. गेली 55 वर्ष चंदनासारखा देह झिजणारा जर कोणी व्यक्ती असेल, जो काही चेहरा मोहरा बदललाय, जुन्नर तालुक्याचा असेल, आंबेगाव तालुक्याचा असेल, पलीकडच्या खेड तालुक्याचा असेल, यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं योगदान आहे हे प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येकाला ठाऊक आहे. आणि मला असं वाटतं की आपण तर शिवजन्मभूमीतल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी फार मोठा आदर्श घालून दिला की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या दरबारात शहनशाह औरंगजेबासमोर उभे असतील तेव्हा जर छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त दख्खनची सुभेदारी स्वीकारली असती तर स्वराज्यापेक्षा सुद्धा मोठा प्रदेश त्यांना मिळाला असता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी मान झुकवणं मंजूर केलं नाही, तर ताठ मानेनं नजरेला नजर भिडवणं मंजूर केलं. हा संस्कार या मातीचा आहे, हा संस्कार या शिवजन्मभूमीचा आहे. ही शिवजन्मभूमी तत्वांसाठी, मूल्यांसाठी लढणारी आहे. आणि मला वाटतं हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श शिवजन्मभूमीतला प्रत्येक मावळा हा आपल्या मनाशी नक्की जागा ठेवेल अशी अपेक्षा आहे.